नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. मागील काही वर्षांपासून भाजपवर नाराज असलेले माजी आमदार संभाजी पवार यांची नाराजी दूर करण्यात भाजप नेत्यांना यश आलं असून संभाजी पवार यांनी भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिष्टाई करत संभाजी पवार यांची नाराजी दूर करण्यात यश मिळवलंय. संभाजी पवार यांच्या पाठिंब्यामुळे sangli आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये भाजपची ताकद वाढण्याची शक्यता आहे. मागील काही वर्षात संभाजी पवार यांचे खासदार संजय काका पाटील यांच्याशी मोठ्या प्रमाणात मतभेद झाले होते. मध्यंतरी संभाजी पवार यांनी थेट संजय काका पाटील यांच्यावर टीका देखील केली होती. त्यामुळे या मतभेदाचे पडसाद देखील शहराच्या राजकारणात दिसून आले होते. मात्र लोकसभा निवडणुकीचं महत्त्व लक्षात घेता या निवडणुकीत संभाजी पवार गट भाजप विरोधात जाऊ नये यासाठी भाजप नेत्यांकडून आटोकाट प्रयत्न केले जात होते. यातूनच sangli चंद्रकांत पाटील यांनी पवार गटाची भेट घेत नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. यात भाजपला यश आलंय. भाजपचे आमदार सुरेश हाळवणकर यांनी आज sangli मध्ये येत संभाजी पवारांसोबत बैठक घेऊन पवार हे भाजपसोबत असल्याचं जाहीर केलं. यावेळी संभाजी पवार यांनी भाजप उमेदवारांचा आजपासून प्रचार करणार असल्याचंही जाहीर केलंय. यावेळी संजय काका पाटील, आमदार सुरेश हळवणकर, आमदार सुधीर गाडगे, गौतम पवार, पृथ्वीराज पवार यांची उपस्थिती होती. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी प्रचाराचा सुपर संडे साधत sangli शहर व परिसरात झंझावत प्रचार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्यांनी ST stand चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलंय. अनेक मंडळांना त्यांनी भेटी दिल्यात. त्यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषी स्वागत केलंय. मंडळाच्या कार्यकर्त्यांबरोबर प्रस्थापितांविरोधात बहुजनांची लाट तयार झालेली आहे. या परिवर्तनाच्या लढाईत सर्वांनी सामील व्हावं व मला विजयी करावं असं आवाहन गोपीचंद पडळकर यांनी केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शनिवारी मध्यरात्री ST stand परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यावेळी तरुणांनी त्यांचं जल्लोषी स्वागत केलं. सकाळी सिद्धार्थ परिसर, भीमनगर, आंबेडकर नगरसह अनेक ठिकाणी मंडळांना त्यांनी भेटी दिल्या. तरुणांनी त्यांचं जल्लोषी स्वागत केलं. दिवसभर शहरातील अनेक नेते मंडळी व कार्यकर्त्यांच्या त्यांनी भेटी घेतल्या. त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक ठिकाणी त्यांच्या बैठका देखील झाल्या. त्यावेळी बोलताना गोपीचंद पडळकर म्हणाले, sangli लोकसभा मतदारसंघात प्रस्थापितांच्या विरोधात परिवर्तनाची लाट तयार झाली आहे. भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांची दादागिरी सुरू आहे. खासदारांनी जिल्ह्याचा कोणता विकास केला नाही. दादागिरी व धमकी देण्याचा एकलमी त्यांचा कार्यक्रम आहे. मात्र आता जनता हे सहन करणार नाही. त्यांची दादागिरी मोडून काढू असा इशाराही त्यांनी दिला आहे. खासदार संजय काका पाटील आणि माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्यातील दोस्ताना सर्वश्रुत आहे. परंतु गेल्या निवडणुकीत माजी आमदार पाटील यांनी संजय काकांशी असणारा दोस्ताना जपत छुप्या पद्धतीनं पैरा फेडत निवडणुकीत मदत केली होती. परंतु यंदाच्या निवडणुकीत आज अखेर सदाशिव पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नव्हती. त्यामुळे सदाभाऊ नेमकी काय भूमिका घेणार याची उत्सुकता होती. परंतु माजी आमदार पाटील यांनी महाआघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा देत मित्रप्रेमापेक्षा पक्षप्रेमाला महत्त्व दिल्यानं राजकीय वर्तुळातून आश्चर्य व्यक्त होत आहे.
ग्रामीण व शहरी भागात मोदी सरकार विरोधात सुप्त लाट दिसत असून शेतकरी, यंत्रमागधारक, गलाई हे सर्व व्यवसाय अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे आम्ही स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांच्या मागे उभं राहण्याचा निर्णय घेतला असून त्यांच्या विजयामध्ये खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात तालुक्याचा सिंहाचा वाटा असेल अशी भूमिका माजी आमदार सदाशिवराव पाटील व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी मांडली. गेले काही दिवस सदाशिव पाटील यांचा गट विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्याबरोबर राहणार की गोपीचंद पडळकरांना मदत करणार या चर्चेला पूर्णविराम मिळाला असून ते काँग्रेसबरोबरच राहणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सांगलीसह संपूर्ण जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध सामाजिक व सांस्कृतिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात आंबेडकर जयंती साजरी केली. चौका चौकात मांडव घालून त्यामध्ये बाबासाहेबांची मूर्ती ठेवली होती. तेथे अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मांडवासमोर भीमगीतं लावण्यात आली होती. बसस्थानक परिसरात असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केली. जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे, महापालिकेचे उपायुक्त मौसमी बर्डे यांच्यासह अनेक मान्यवरांनी अभिवादन केलं. यावेळी शिवराय फुले शाहू डॉक्टर आंबेडकर सामाजिक विचार मंच यांच्या वतीनं सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या विविध मान्यवरांचा गौरवही करण्यात आला. गव्हर्नमेंट कॉलनी येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक विरकर, पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, शिक्षण विस्तार अधिकारी रंगनाथ आठवले आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व शिक्षण मंडळाच्या वतीने ही आंबेडकर जयंतीनिमित्त वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्याचं आयोजन केलं होतं. दरम्यान सध्या निवडणुकीचा फेवर असल्यानं बहुतांश उमेदवारांनी विविध मंडळांना भेटी देत कार्यकर्त्यांशी हितगुज केलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत भीमसैनिकांनी मोठ्या उत्साहात बाबासाहेबांची जयंती साजरी केली. तासगाव तालुक्याला शनिवारी वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे अनेकांच्या घराचे पत्रे उडाल्यानं प्रापंचिक साहित्य विस्कटून अनेकांचे संसार मोडून पडले. तालुक्याला सुमारे 50 लाख रुपयांचा आर्थिक फटका बसलाय. स्टेजिंगची तार तुटून अंजनी येथील 3 एकर द्राक्षबाग कुसून जमीनदोस्त झाली आहे. चिंचणी येथील जिल्हा परिषदेच्या शाळाखोलीचे पत्रे उडून गेलेत. आंबा पिकांचंही मोठं नुकसान झालंय. अनेक गावांमध्ये वादळी वाऱ्यामुळे घरांची पडझड झाली आहे. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून मदत देण्याची मागणी होतीये. वादळी वाऱ्यामुळे अंजनी गव्हाण रस्त्यालगत असलेल्या दत्तात्रय पाटील यांच्या अनुष्का जातीच्या 1 एकर द्राक्षबागेच्या स्टेजिंगचा तोलच बिघडलाय. द्राक्षाचं वजन न झेपू शकल्यामुळे संपूर्ण द्राक्षबाग कोसळून जमीनदोस्त झाली आहे. या द्राक्षबागेतून पाटील यांना 16 ते 18 टन द्राक्षांचं उत्पन्न अपेक्षित होतं. द्राक्षबाग कोसळल्यानं त्यांचं 9,20,000 रुपयांचं नुकसान झालंय. अंजनी येथील विठोबा पाटील वस्तीवरील बापू मारुती माने आणि संजय रामचंद्र पाटील या दोघांची माणिक चमन जातीची प्रत्येकी 1 एकर द्राक्षबाग कोसळली आहे. माने यांना 16 ते 18 टन, पाटील तर पाटील यांना 20 ते 22 टन द्राक्षांचं उत्पन्न अपेक्षित होतं. बापू माने यांचं अंदाजे 9,20,000 रुपयांचं तर संजय पाटील यांचं अंदाजे 11,50,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. सायंकाळी सुटलेल्या जोरदार वादळी वाऱ्यामुळे तालुक्यातील सावळजच्या शिवाजीनगर येथील जिल्हा परिषदेच्या शाळा खोलीचे पत्रे उडून गेलेत. वायफळे, आरवडे, सावर्डे, लोढे, चिंचणी, अंजनीसह अनेक गावातील घरांचे आणि जनावरांच्या गोठ्यांचे पत्रे उडून गेलेत. यामध्ये घरगुती साहित्यासह शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. चंद्रकांत दादांनी माझ्या पराभवासाठी कितीही प्रयत्न करू देत, माझा विजय निश्चित होईल. त्याबरोबर विशाल पाटील नावाचं जहाल तणनाशक मी आणलेलं आहे, त्यामुळे कमळाचं तण हातकणंगलेबरोबर sangli त देखील औषधाला देखील शिल्लक राहणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी दिला. स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी सायंकाळी भिलवडी येथील सभेमध्ये ते बोलत होते. या सभेला विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष अरुणअण्णा लाड, महेंद्र लाड, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, संदीप राजोबा, विजय पाटील, संग्रामदादा पाटील, बाळकृष्ण जाधव, नामदेव तावदर, कुमार पाटील, नंदकुमार शेळके यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू शेट्टी म्हणाले, कोणत्याही शेतकऱ्यांची जमीन काढून घेण्याचा कायदा करून जमिनी हडपण्याचा सरकारचा डाव आहे. हा डाव हाणून पाडण्यासाठी लोकसभा निवडणूक ही एक संधी आहे. राक्षसाचा जीव जसा पोपट्यात अडकला होता तसा भाजपवाल्यांचा जीव सत्तेत अडकलेला आहे. निवडणुकीत त्यांची मुंडी मुरगळून टाका, असं आवाहन शेट्टी यांनी केलं आहे. दुष्काळग्रस्त तासगाव तालुक्यात एकीकडे अधिकारी शेतकऱ्यांनी पैसे भरूनही पाणी सोडत नाहीत, मात्र दुसरीकडे ठेकेदारच निकृष्ट काम असल्यानं ताकारी योजनेच्या कॅनॉलमधून लाखो लिटर पाणी गेले 4 दिवस वाया जात आहे. चिंचणी व लोढे गावच्या हद्दीत तर हे शेतात साचलेलं पाणी त्यामुळे घरात घुसू लागल्यानं काही मंडळींमध्ये वाद निर्माण झालाय. मात्र अधिकारी डोळ्यावर पट्टी ओढून वाया जाणाऱ्या पाण्याकडे डोळेझाकपणा करत आहेत. या प्रकरणी ठेकेदारांवरही कारवाई करण्याची मागणी होती आहे. द्राक्ष पंढरी असणाऱ्या तासगाव तालुक्यानं दुष्काळाचा भीषण जळा पाहिल्याही आणि सोसल्याही आहेत. मात्र येथील जिद्दी शेतकऱ्यांनी दुष्काळाला दोन हात करून टँकरनं पाणी घालत बागा जगवल्यात. आरफळ विसापूर पुंदी पाणी योजनेच्या पाण्यावर तासगाव तालुक्यातील हजारो हेक्टर क्षेत्र अवलंबून आहे. नियोजन शून्य कारभारानं लोकांनी पैसे भरूनही पाणी वेळेवर दिलं जात नाही. ठेकेदारांच्या निकृष्ट कामाचा नमुना चिंचणी गावाजवळ दिसून येतोय. प्लास्टर न करताच पाणी सोडल्यानं घड्याळे, मळा व अन्य काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॅनॉलला गळती लागली आहे. कॅनॉल शेजारी मोकळी जागा दिसेल तिकडे रानातून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. ही गळती लवकरात लवकर थांबवली नाही तर शेवटच्या टप्प्यावर असणाऱ्या शेतकऱ्यास पाणी कसं मिळणार हा मोठा प्रश्न आहे. तासगाव तालुक्यातील शिरगाव गावच्या हद्दीत बेकायदा बिगर परवाना शस्त्र विक्रीसाठी आलेल्या खानापूर तालुक्यातील एकास तासगाव पोलिसांनी ताब्यात घेऊन 70,000 रुपये किमतीचे काळे रंगाचे देशी बनावटीचे एक पिस्तूल जप्त केले. त्याच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली असून तो सराईत गुन्हेगार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बनकर यांनी दिली आहे. पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ मुंडे यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सुनील पवार हा तालुक्यातील शिरगाव गावी तासगाव विटा जाणाऱ्या रोडवर ST pickup शेडसमोर बेकायदा बिगर परवाना शस्त्र विक्रीसाठी येत असल्याची बातमी मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकानं दोन पंचांसह धाव घेऊन शिरगाव ST pickup shed परिसरात सापळा लावला. त्या इसमाला घेराव घालून ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यामुळे त्यावेळी त्याने सुनील पवार असं नाव सांगितलं. तर अंगझडतीचा उद्देश सांगून त्यांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक काळे रंगाचे देशी बनावटीचे पिस्तूल अंदाजे रक्कम 70,000 रुपये किमतीचे मिळून आले. ते पंचनाम्याने ताब्यात घेऊन जप्तही करण्यात आलेले आहे.